नमस्कार मित्रांनो, लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याचा गंज त्याला नष्ट करू शकतो. तसेच कोणतीही गोष्ट तुम्हाला नष्ट करू शकत नाही, फक्त तुमच्या स्वतःची मानसिकता तुम्हाला नष्ट करू शकते. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःख सांगतो आणि त्याच लोकांकडून त्याचा गावभर बोबाटा देखील होतो. आपलं तेच असतं जे समजावतात आणि समजतात पण. दिवस झाला तर रात्र पण होणार. कधी उदास होऊ नका, बोलणं पण होईल. एवढ्या प्रेमाने मैत्री केली आहे. जिवंत राहिलो तर मुलाखत नक्की होणार. काही अशी जवळची माणसं असतात, त्यांच्याशी संवाद साधला तरी आपलं पण आपसुकच हलकं होतं. मित्रांनो, प्रत्येक कठीण प्रसंगाला स्माईल करून राग शांत करणं प्रत्येकाला जमत नाही. जगाने नेहमी सरळ रस्ता आणि सरळ लोकांना नेहमीच वापर जास्त केला आहे. प्रेम म्हणजे काय असतं तर शारीरिक आकर्षण नाही. जो आपल्याला आवडतो ती व्यक्ती सदा आनंदी सुखी राहावी ही कामना म्हणजे प्रेम, भले ती कुठेही असो. मित्रांनो, स्त्री फक्त त्याच पुरुषाबरोबर न घाबरता संबंध ठेवते तो ते म्हणजे त्या पुरुषाने प्रत्येक वेळी अनेकदा फक्त तिच्यावर आणि तिच्यावरच प्रेम केलं असेल आणि तिलाच पसंत केलं असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.